बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी सगळ्यांना दिलासा देणारी आहे, कारण पुढच्या 2 दिवसात मान्सून केरळात दाखल होतोय अशी माहिती मुंबई प्रादेशिक हवामान खात्यानं दिली आहे. तर महाराष्ट्रात देखील 2 ते 3 जून दरम्यान पूर्वमौसमी पाऊस होण्याची शक्यता कृषी हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी वर्तवली आहे. येत्या 48 तासात मान्सून येण्याची चाहूल लागता शेतीतील कामांनाही वेग आलाय. सांगली जिल्ह्यातला शेतकरी कुठं शेतातील सड, पालापाचोळा, गाळ काढतोय तर कुणी शिवार स्वच्छ करून शेणखत पसरतंय. काही शेतकऱ्यांनी अगदी शेत स्वच्छ करून नांगरणी कुळवणी करायला देखील सुरुवात केली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. काल दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे 45 डिग्रीचे चटके सहन करणाऱ्या अकोलेवासियांना थोडासा दिलासा मिळालाय. तिकडे अमरावतीत देखील मुसळधार पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत शेकडो क्विंटल माल पावसात भिजलेला आहे. मात्र हा मान्सूनपूर्व पाऊस शेतकऱ्यांसाठी चांगला असल्याचं बोललं जातं. 12वीच्या निकालाची तारीख येत्या सोमवारी जाहीर होणार आहे, म्हणजे उद्या, अशी माहिती राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हमाणे यांनी दिलेली आहे. सोमवारी होणाऱ्या पत्रकार परिषदेत निकालाची तारीख जाहीर होणार आहे. त्यामुळे येत्या 30 ते 31 मे पर्यंत राज्यात 12वीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. कोकण रेल्वे मार्गावरती मोठा गाजावाजा करत सुरू झालेल्या अत्याधुनिक सेवा असलेल्या तेजस एक्सप्रेसला गणेशोत्सवाच्या काळात चांगलीच मागणी आहे. 25 ऑगस्टला गणेश चतुर्थी असून त्यापूर्वी 23 ऑगस्ट रोजी तेजस एक्सप्रेसची तिकीटं फुल झाली आहेत. त्या दिवशीची प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट ही 145 पर्यंत गेली आहे. 21 ऑगस्टची तिकीटं अद्याप तरी उपलब्ध असली तरी 8 ते 10 दिवसात ही तिकीटंही संपतील असा दावा केला जातोय. दरवर्षी कोकण मध्य रेल्वेतर्फे जादा गाड्या सोडल्या जातात. या परिस्थितीत नव्यानं सोडलेल्या तेजस एक्सप्रेसचा फायदा प्रवाशांना होईल असा दावा केला जातोय. आशिया आणि आफ्रिका पाठोपाठ झिका विषाणूचा आता भारतात देखील शिरकाव झालाय. देशात पहिल्यांदा झिका विषाणूचे 3 रुग्ण आढळून आलेत. जागतिक आरोग्य संघटनेनं देखील या वृत्ताला दुजोरा दिलाय. विशेष म्हणजे हे तीनही रुग्ण हे अहमदाबादमधील बापूनगर परिसरातील आहेत. यात एका गर्भवती महिलेचाही समावेश आहे. या महिलेची जानेवारी महिन्यात चाचणी घेतली होती. भारतात देखील झिका विषाणूचे रुग्ण आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. आरोग्य मंत्रालयानं आपल्या वेबसाईटवरती बापूनगर येथील या तिन्ही रुग्णांना झिका विषाणूची लागण झाल्याचं स्पष्ट केलंय. शिवसेनेच्या आमदाराच्या गुंडगिरीची घटना साताऱ्यात उघडकीस आली आहे. महाबळेश्वरमध्ये पर्यटक कर मागितल्याच्या कारणावरून शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांनी वनसमितीच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी महाबळेश्वर पोलीस ठाण्यात आमदाराविरोधातील वनसमितीच्या कार्यकर्त्यांची तक्रार न घेता त्याउलट वनसमितीच्या कार्यकर्त्यांवरच गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आत्मक्लेश यात्रेत आतापर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी 140 किलोमीटरची यात्रा केली आहे. त्यांची आत्मक्लेश यात्रा पनवेलमध्ये पोहोचली. दरम्यान प्रचंड उन्हामुळे आणि शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे शेट्टींची प्रकृती खालावली आहे. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिलाय. मात्र कुठल्याही परिस्थितीत ठरलेल्या वेळेत म्हणजे 30 मे रोजी आत्मक्लेश यात्रा राजभवनावरती पोहोचणार अशी माहिती शेट्टींनी दिली आहे. दरम्यान शेतकऱ्यांकडून पाय धुवून घेण्याची भाजपच्या खासदार आमदारांची लायकी नाही अशी जहरी टीका यावेळी खासदार राजू शेट्टी यांनी भाजपवर केली आहे. खासदार राजू शेट्टी यांनी पुणे ते मुंबई काढलेल्या आत्मक्लेश यात्रेत राजू शेट्टी यांचा मुलगा सौरभ शेट्टी देखील सहभागी झालाय. विशेष म्हणजे सौरभनं देखील पुण्याहून मुंबईपर्यंत पायी चालत या आत्मक्लेश यात्रेचा प्रवास केलाय. शिवाय राजू शेट्टींच्या नेतृत्वातील आत्मक्लेश यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन तोही राजभवनावरती धडकणार आहे. भाजपच्या शिवार संवाद यात्रेदरम्यान आमदार महेश लांडगे यांनी साताऱ्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी कोणताही शेतकरी नाराज नसून उलट भाजप सरकारवरती खुश असल्याचा साक्षात्कार लांडगे यांना झालाय. कोणताही शेतकरी कर्जमुक्तीबाबत बोलत नसल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि कर्जबाजारीपणाला कृषी विभागाचे अधिकारी कारणीभूत असून शेतकऱ्यांवरती कर्ज घेण्याची वेळच आली नाही पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांच्या भावना ह्या राज्य सरकारच्या बरोबर आहेत. मी तुम्हाला परत क्लिअर करतो. शेतकऱ्यांचं म्हणणं, मी या भागात फिरलो, शेतकरी मला एक सुद्धा शेतकरी म्हणला नाही की आमचं कर्ज माफ करा.
नाशिकचे भाजप नगरसेवक हेमंत शेट्टी याला एका हत्या प्रकरणात पोलिसांनी अटक केली आहे. तब्बल 20 महिन्यांच्या तपासानंतर जालिंदर उगलमुगले याच्या हत्येप्रकरणी नगरसेवक हेमंत शेट्टीला अटक करण्यात आली आहे. जालिंदर उगलमुगले यांच्या हत्येचा कट हेमंत शेट्टी यांनी केला असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. याशिवाय या प्रकरणी हेमंत शेट्टीसह 5 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना 1 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हेमंत शेट्टी हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्यावरती या आधी देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. हिजबुल मुजाहिद्दीनचा उत्तराधिकारी सबजार अहमदला मारण्यात भारतीय जवानांना यश आलंय. जम्मू काश्मीर भागात दहशतवादी कारवाया करणाऱ्या हिजबुल मुजाहिद्दीनला भारतीय जवानांनी टार्गेट केलंय. हिजबुलचा टॉप कमांडर आणि अतिरेकी बुरहान वानीच्या उत्तराधिकारी सबजार अहमदला घेराव घालून त्याला मारण्यात आलेला आहे. दरम्यान हुर्रियत कॉन्फरन्सनं 3 दिवस बंदची हाक दिलेली आहे. यानंतर त्यामुळे आता इथं कर्फ्यू लागू करण्यात आलाय.
मुंबईतल्या आर्थर रोड कारागृहात असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी तुरुंगातूनच सहकार मंत्री सुभाष देशमुख यांना पत्र लिहिलंय. नाशिक जिल्हा बँक आर्थिक अडचणीत असून शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यास अडथळे येत असल्याची समस्या त्यांनी या पत्रातून मांडली आहे. बँकेची वसुली रखडल्यानं तसंच बँकेच्या जुन्या नोटा बदलून न मिळाल्यानं रोखीच्या व्यवहारांवरती बंधनं आली आहेत. त्यामुळे बँकेला या संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारनं निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या 61 निमित्त नागपुरात भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, रिपाईचे नेते रामदास आठवले यांच्यासह राज्यातील संपूर्ण मंत्रिमंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होतं. यावेळी नितीन गडकरींनी आपल्या आयुष्यातील अनेक आठवणी लोकांसोबत शेअर केल्या. नितीन गडकरींच्या षष्ट्यब्दी निमित्त अवघं नागपूर गडकरीमय होऊन गेलेलं काल बघायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कॅबिनेटमधील सर्वात क्रियाशील मंत्री असलेल्या गडकरींच्या 61 निमित्त दैनिक तरुण भारतनं एक विशेषांक काढलाय. या विशेषांकाचं प्रकाशन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल करण्यात आलं. या अंकात पंतप्रधान नरेंद्र मोदी, सरसंघचालक मोहन भागवत, अभिनेते नाना पाटेकर, ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर यांच्या लेखांचा समावेश आहे. श्याम पेटकर यांनी या अंकाचं संपादन केलंय.
माननीय पंतप्रधान मोदीजींच्या टीममध्ये देशभरामध्ये कुठल्याही राज्यात जाऊन तुम्ही विचारलं की मोदीजींच्या टीममधलं परफॉर्मिंग मंत्री कोण, तर कुठल्याही राज्यात विचारल्यानंतर पहिलं नाव न विचार करता लोक नितीनजींचं सांगतात. ही खरी त्यांच्या कामाची किमया आहे.
नागपुरात केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या 61 निमित्त सोहळा पार पडला. त्यानिमित्तानं गडकरींचा मेणाचा पुतळा तयार करण्यात आलाय. हा पुतळा बघून सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोलेंना साक्षात गडकरीच आहेत असं वाटलं आणि त्यांनी गडकरींच्या पुतळ्याला भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण प्रत्यक्षात तो पुतळा निघाल्यामुळे बडोलेंना ओशाळल्यासारखं झालं. नितीन गडकरींचा हा पुतळा सध्या गडकरी वाड्यात ठेवण्यात आलाय. भविष्यात लोणावळ्याच्या वॅक्स म्युझियममध्ये हा पुतळा ठेवण्यात येणार आहे.
सुरुवातीला चक्रावलो, म्हटलं हे खरंच गडकरी साहेब आहेत की काय. नंतर बाजूला लक्ष गेला तेव्हा गडकरी साहेब त्या ठिकाणी होते. अत्यंत सुंदर त्यांनी लोणावळ्याला पण मी तिथं भेट दिली असताना फार चांगल्या पद्धतीने त्यांनी तिथं पुतळे बनवले. या ठिकाणी हुबेहूब गडकरी साहेब आपल्या मागं.
नैनितालच्या जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांच्या जीपचा चक्क एका हत्तीणीनं पाठलाग केला. साधारण 4 दिवसांपूर्वी घडलेली ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आपल्या पिलांबरोबर जात असलेली ही हत्तीण अचानक रस्ता बदलून जीपच्या मागे लागली. साधारण 100-150 मीटरपर्यंत हत्तीणीनं या जीपचा पाठलाग केला, मात्र नंतर जीप वेगानं पुढे निघून गेली. हत्तीण मागे लागल्यानंतर जीपमधल्या पर्यटकांची चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांनी चक्क माधुरी दीक्षितला लग्नासाठी नकार दिलेला होता. माधुरीनं घर संसारच सांभाळावा म्हणून माधुरीच्या आई वडिलांनी तिच्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली होती आणि असेच ते एक दिवस सुरेश वाडकरांना माधुरीचं स्थळ घेऊन गेले. त्यावेळी वाडकर माधुरीहून 12 वर्षांनी मोठे होते, तसंच ती खूप बारीक होती म्हणून सुरेश वाडकरांनी माधुरीला लग्नासाठी नकार दिला. पण याच नकारामुळे पुढे माधुरीनं आपलं ग्लॅमरस करिअर घडवलं आणि वाडकरांनी देखील माधुरीच्या सिनेमातील अनेक गाण्यांसाठी पार्श्वगायन केलं. आता बातमी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या एका चाहत्याची. सोलापुरातील किशोर चंडक या चाहत्यानं सचिननं केलेल्या सेंच्युरीजमधल्या धावांचा क्रमांक असलेल्या नोटांचा अल्बम तयार केलाय. गेल्या 20 वर्षांपासून किशोर चांडक यांनी हा संग्रह जमवलेला आहे. चीनमधल्या ताईशान शहरात चक्क पिंजलेल्या ढगांचा समुद्रच अवतरला. डोंगर उतारावरती वसलेल्या या शहरावरती ढगांची दाट चादर पसरली. हे दृश्य बघण्यासाठी लाखो पर्यटकांनी या शहराशेजारच्या डोंगरांवरती हजेरी लावली. निसर्गाच्या या चमत्कारामुळे या शहराला चक्क स्वर्गाचं रूप प्राप्त झालं होतं. या ढगांनी शहराला व्यापल्यानं शहराशेजारची शिखरं या ढगांच्या आडून वर डोकावत होती. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत रशियन हस्तक्षेप प्रकरणात डोनाल्ड ट्रम्प यांचे जावई तथा वरिष्ठ सल्लागार जेरड कशनेर यांची FBI मार्फत चौकशी केली जाणार असल्याचा दावा अमेरिकेच्या प्रसारमाध्यमांनी केला. अमेरिकेच्या केंद्रीय तपास यंत्रणेमार्फत ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्या अंतर्गत कशनेर हे तपासाच्या केंद्रस्थानी आहेत किंवा नाहीत हे मात्र स्पष्ट झालेलं नाही आहे. अमेरिकन अधिकाऱ्याच्या हवाल्यानं वॉशिंग्टन पोस्टने यासंबंधीचं वृत्त दिलेलं होतं. अमेरिकन पॉप गायिका आरियाना ग्रँड मँचेस्टरमध्ये पुन्हा एकदा आपला परफॉर्मन्स देणार आहे. या परफॉर्मन्समधून मँचेस्टरमध्ये झालेल्या बॉम्ब हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहण्याचा आरियानाचा मानस आहे. ट्विटरवरून तिने याबाबत माहिती दिली आहे. या परफॉर्मन्समधून जो फंड उपलब्ध होईल तो सर्व बॉम्ब हल्ल्यातील पीडितांच्या परिवारांना देण्यात येणार असल्याचं आरियाना हिनं म्हटलंय. आरियाना हिच्या परफॉर्मन्स दरम्यान 22 तारखेला दहशतवादी हल्ला झाला होता, ज्यामध्ये 22 नागरिक ठार झाले होते.